अकोले तालुक्यातील पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा लाभ मिळावा यासाठी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या माध्यमातून गावागावांमध्ये जाऊन जनजागृती करण्यात येत असून तालुक्यातील दुर्गम वस्त्यांपर्यंत जाऊन लाडकी बहीण योजना घराघरात पोहोचवण्यासाठी विविध कॅम्पचे आयोजन करण्यात येत आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे आणि कार्यकर्ते स्वतः महिलांचे अर्ज भरून देत आहेत. प्रत्येक गावातून या योजनेला महिलांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळत असून 31 ऑगस्टपर्यंत योजनेचा अर्ज भरण्याची तारीख दिलेली आहे. त्यामुळं ज्या महिला अर्ज भरायच्या राहिल्या असतील त्यांनी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या कार्यालयाशी किंवा कार्यकर्त्यांशी संपर्क साधा असे आवाहन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केले आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.
Bhandardara गावामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा कॅम्प चालू आहे. खरं तर सगळ्याच गावागावामध्ये अकोले विधानसभा मतदारसंघात 227 गाव आहेत. माझी विनंती राहील का तिथं आम्ही स्वतः माझी टीम येऊन काम करते, सरकारी यंत्रणा काम करते. तर जे काही पात्र माझ्या भगिनी आहेत, माता आहेत, तर त्यांचं मुख्यमंत्री लाडकी बहीण ऑफलाईन फॉर्म भरून घ्या, ऑनलाईन फॉर्म भरून घ्या, जेणेकरून तुमचा पण वेळ जाणार नाही. आता फॉर्म भरायला स्पीड पण खूप चांगला आहे. तर तुम्ही म्हणाल त्यावेळेस, तुम्ही जर म्हटले की सकाळपासून दुपारपर्यंत या, तुम्ही म्हटले सायंकाळी या, तर आमची यंत्रणा तुमच्यापर्यंत पोचेल. लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावा, कारण पहिला हप्ता हा 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्टच्या दरम्यान 3000चे 2 हप्ते पडणार आहेत, म्हणजे एकूण रक्कम 15-15 3000 रुपये पडणार आहे. आणि सप्टेंबरमध्ये पण 15 सप्टेंबरच्या दरम्यान परत 3000 म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबराचा बहुतेक निधी पडणार आहे. तर त्यामुळं महिला भगिनींना विनंती आहे की ह्या योजनेचा लाभ घ्या, आम्हाला सहकार्य करा, फॉर्म भरून घ्या. ही सर्वांना नम्र विनंती.